Lok Sabha निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान सुरू असतानाच दिल्लीमधील भाजप मुख्यालयामध्ये मात्र चप्पल फेकीचा प्रकार घडला. भाजपचे प्रवक्ते खासदार जी व्ही एल नरसिंह यांच्यावर पत्रकारांनी पत्रकारांशी संवाद साधत असताना त्यांच्या दिशेनं एक बूट भिरकावण्यात आला. ऐन मतदानाच्या दिवशी या बूट फेकीमुळे राजकारण तापल्याचं चित्र होतं.
भाजप मुख्यालयात जी व्ही नरसिंहांवर बूटफेक. पत्रकार परिषदेत डॉक्टरनं बूट फेकला. सरकारी मिल कामगारांच्या आत्महत्येचा राग. बूटफेक प्रकरणात भाजपचे Congress वर आरोप. दिल्लीत भाजपच्या मुख्यालयात भाजप नेते जी व्ही एल नरसिंह यांच्यावर भर पत्रकार परिषदेत बूट भिरकावल्याचा प्रकार घडलाय. भोपाळमधून साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांना उमेदवारी दिल्यासंदर्भात या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचवेळी एका इसमानं जी व्ही एल नरसिंहा यांच्या दिशेनं बूट भिरकावला. सुदैवानं नरसिंहा थोडक्यात बचावले. बूट फेकणाऱ्याचं नाव शक्ती भार्गव असं असून तो डॉक्टर असल्याचं समोर येत आहे. बूट फेकल्यानंतर भार्गवनं मंचाकडे जाण्याचाही प्रयत्न केला, मात्र भाजप कार्यकर्त्यांनी त्याला पकडलं आणि बाहेर काढलं. पोलिसांनी डॉक्टर शक्ती भार्गव याला ताब्यात घेतलं असून तपास सुरू आहे. त्यानं ही बूटफेक का केली हे अद्यापही स्पष्ट नाही, पण त्याच्या फेसबुक पोस्टवरून काही बाबी समोर आल्या आहेत. त्याची शेवटची फेसबुक पोस्ट सोळा एप्रिलची आहे, ज्यात तो लिहितोय, दो हजार चौदा में मोदी ने कहा था न खाऊंगा न खाने दूंगा, Namo two thousand nineteen no voice against corruption within the government असं लिहिलंय. सरकारी कंपनी लाल इमली मिल्स बंद झाल्यानं कामगारांची वाईट स्थिती झाली. या सरकारी मिलमध्ये काम करणाऱ्या चौदा कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली आहे. मी व्हिसल ब्लोअर आहे आणि हक्काची लढाई लढतोय. त्यामुळे त्याच्या फेसबुक पोस्टमध्ये आत्महत्या करणाऱ्या मिल कामगारांची यादीही दिली आहे. त्यामुळे कामगारांनी आत्महत्या केल्यानं त्या रागातून बूट फेकून मारल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान भाजपनं ही व्यक्ती Congress पुरस्कृत असल्याचा आरोप केला. मात्र Congress नं या आरोपांचं खंडन करत भाजप या विषयात राजकारण करत असल्याचं म्हटलंय. पण नेत्यांवर बूट किंवा चप्पल फेकीची ही काही पहिलीच घटना नव्हे. याआधी माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्यावरही असा हल्ला झाल्याचं पाहायला मिळतंय.
It's all right. Please take him away. That's all right. No, no, gently, gently, gently. That's all right. Doesn't matter. Settle down.
एकंदरीत बूट चप्पल फेक हे नवं नसलं तरी ऐन मतदानाच्या दिवशी घडलेल्या या प्रकारानं पुन्हा एकदा राजकारण सुरू झालंय. त्यामुळे या बूटफेकीनंतर आता पुढे काय काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. शरद जाधवसह bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.